एका डॉक्टर महिलेनं अ, पोलिसांना त्रास कंटाळून तिने आत्म जीवन आपलं संपलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि तितकीच चिंतनीय आहे. एखादी महिला अधिकारी आत्महत्येपर्यंतचं अगतिकतेचं पाऊल उचलते, त्याला कारण असणारी परिस्थिती फार महत्त्वाची आहे. तीन महिन्यापासून संबंधित महिला ही एका मेंटल टॉर्चरला, असॉल्टेशनला सामोरे जात होती आणि त्याचे उल्लेख तिने आपल्या सुसाईड नोटमध्ये सुद्धा केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये काय सदरील महिलेने वरिष्ठांकडे तक्रार केली होती का? वरिष्ठांकडून त्या संबंधाने दखल घेतली गेली होती का? याला अजून काही कंगोरे आहेत का? या सगळ्या गोष्टींची चर्चा करणं गरजेचं आहे. पण मूळ मुद्दा तसाच राहतो की कामाच्या ठिकाणी विशेषतः महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचे होणारे शोषण आणि मानसिक छळ या अशा घटना घडल्यानंतर त्याची चर्चा होते, पण पूर्वप्रतिबंधात्मक गोष्टींवरती काही काम केलं जात नाही. या निमित्ताने गरज पडते ती पुन्हा एकदा शक्ती कायद्याच्या अंमलबजावणीचा विचार करण्याची. दुसरं असं की जी विशाखा समिती आहे, या विशाखा समितीच्या वर काम करणारे जे लोक आहेत ते प्रशासकीय महिला अधिकाऱ्यांच्या संबंधाने त्यांच्या भूमिका आणि त्यांच्या कार्यपद्धती याचा परत एकदा फेरविचार करण्याची आमची मागणी असेल की या प्रकरणात फक्त बनकर किंवा बदने अशा अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून चालणार नाही, तर एकूण सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास होण्यासाठी याची स्वतंत्र एस I T नेमली जावी आणि विशाखा समिती तथा प्रशासकीय क्षेत्रामध्ये कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना आहेत या घटनांच्या संबंधाने कायद्यांची अधिक कडक अंमलबजावणी करण्याची.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.